फॅशनेबल आणि मॅचिंग मास्कचा सध्या ट्रेंडच आहे. 20 ते अगदी 200 रुपयांपर्यंत असे मास्क उपलब्ध आहेत. मात्र हे मास्क तुमचं कोरोनापासून संरक्षण करू शकत नाहीत. या मास्कचं मानक आणि दर निश्चित करावे असं पत्रच अन्न आणि औषध प्रशासनानं सरकारला दिले. ट्रिपल लेअरचे किंवा N95 मास्कच वापरण्याचा सल्ला दिला जातोय. याबाबत मार्केटमधून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रुचा वझे यांनी.
सध्या मार्केटमध्ये एक वेगळाच ट्रेंड दिसतोय, तो म्हणजे मॅचिंग मास्क किंवा एक Fancy Mask. तसे मास्क सध्या मी तुम्हाला इथे दाखवतेय. वेगवेगळ्या प्रकारचे मॅचिंग असे Fancy Mask बाजारात आलेत. मात्र हे मास्क खरंच किती उपयोगात आहेत हा मोठा प्रश्न आहे. अन्न आणि औषध प्रशासनाने या मास्कचा मानक आणि त्याच्या किमती निश्चित कराव्या असं सरकारला सांगितलेलं आहे. याआधी N95 मास्कच्या किमती निश्चित झाल्या होत्या. त्याच समितीला आता अन्न आणि औषध प्रशासनाने एक पत्र पाठवलेलं आहे आणि हे जे Fancy Mask बाजारात आलेले आहेत ते किती खरंच उपयोगात आहेत, त्यांनी खरंच संरक्षण होतं का? तर अन्न आणि औषध प्रशासनाचं हेच म्हणणं आहे की हे 2 लेअरचे किंवा 1 लेअरचे जे मास्क आहेत, कापडी मास्क आहेत जे घरगुती बनवले जातात किंवा इतर जे फॅन्सी मॅचिंग मास्क सध्या बाजारात आपल्याला आलेले दिसत आहेत, याचा कोरोनापासून कुठल्याही प्रकारचं संरक्षण होत नाही, त्यामुळे ग्राहकांचं नुकसानच होत आहे. तर या मास्कचं जे मानक आहे ते निश्चित करावं, त्याची किंमत आहे ती सुद्धा निश्चित करावी आणि N95 mask किंवा 2 लेअरचे 3 लेअरचे जे मास्क आहेत तेच मास्क कोरोनापासून संरक्षण करू शकतात असं अन्न आणि औषध प्रशासनाने सरकारला सांगितलेलं आहे. आणि या मास्कची किंमत निश्चित करावी ही सुद्धा विनंती आणि एक पत्र त्यांनी सरकारला पाठवलेलं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे ग्राहकांची जी फसवणूक होती किंवा ग्राहक जे जास्त किंमत देऊन 20-25 रुपये देऊन हे मास्क खरेदी करतायत ते त्यांनी खरेदी करू नये असं सुद्धा त्यांनी विनंती केलेली आहे किंवा असा सुद्धा आदेश त्यांनी उपदेश केलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बैकरसह रुचा वझे, झी मीडिया, Mumbai.
Zee 24 taas.